हाय, हॅलो, नमस्कार. तर हे आहे दिलपसंद, याला ढेमसंसुद्धा बोलतात. मी याचं वरण बनवणार आहे गावाकडच्या पद्धतीने. चला मग बनवूया. हे दिलपसंद स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, कट करून यामधल्या जाडसर बिया काढून घेत आहे. नंतर छोटे छोटे काप करून घेते. पातेल्यामध्ये पाणी घेऊन गॅसवरती गरम करत आहे. मग त्यामध्ये हे काप केलेले टाकून घेते. चांगली उकळी येईपर्यंत शिजवून घेते त्याला. नंतर त्यामध्ये स्वच्छ पाण्याने धुवून मुगाची डाळ घेते. मग दोन्ही एकत्र शिजवून घेते. तर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, टमॅटो टाकून घेते. थोडंसं परतून लगेच त्यामध्ये लाल मिरची पावडर, प्रवीण मसाला टाकून घेते. नंतर शिजवलेलं वरण टाकून घेते. अशा पद्धतीने जेवढं हवं आपल्याला तेवढं वरण मी बनवते अशा पद्धतीने. तर उकळी आले की तर लगेच त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते चवीनुसार. तर मग लगेच कोथिंबीर टाकून घेते. तर अशा पद्धतीने आपलं वरण, दिलपसंदचं वरण तयार आहे. अगदी भाकरीबरोबरसुद्धा आपण खाऊ शकतो.